पाळीव प्राणी कुत्रा, मांजर याच्या पुढे निदान आपल्या पाहण्यात पाहण्यात म्हणजे मी व्हिडिओ वगैरे पाहणं बोलत नाही आहे, ॲक्च्युअल पाहण्यात कुत्रा आणि मांजर याच्या व्यतिरिक्त आपण इतर प्राणी कोणी काही पाळलेत असं पाहिलेलं नसतं. फार झालं तर ससा हे पण आपण पाहिलेलं असेल. आता काही लोक वाघ, चित्ता, सिंह हे सुद्धा पाळतात असे काही व्हिडिओ आपण बघितले, किंवा चित्ता खूपच माणसाळलेला असतो अशीही दृश्य आपण टी व्हीवर, यूट्यूबच्या माध्यमातून काही व्हिडिओमध्ये नक्की पाहिलं आहे. परंतु जॉज पार्ट वन आणि जॉज पार्ट टू हे चित्रपट जर तुम्ही पाहिलेले असतील तर समुद्रातला हा महाकाय मासा शार्क याच्याबद्दलचा हा चित्रपट दोन भागात तो आपण पाहतो. म्हणजे असा हा भयानक मासा जो माणसांवर कधीही अटॅक करू शकतो आणि त्याचा एक लचका त्यांनी तोडला तर संपलं आयुष्य. जॉजमध्ये दाखवलेला तर पूर्णपणे तुम्हाला गिळून टाकू शकतो इतका मोठा मासा त्यात दाखवलेला आहे. पण बहामाज आयलँड इथं क्रिस्टिना झेनॅटो या नावाच्या एक स्त्री डायव्हर आहेत, ज्याला तुम्ही स्कुबा डायव्हिंग वगैरे बघितले तुम्ही, डायव्हिंगचा सूट घालून लोक पाण्याच्या खाली जाऊन पाठीवरती ऑक्सिजनचा सिलेंडर असतो आणि मग जे पोहण्यामध्ये एक्सपर्ट आहेत ती लोकं या डायव्हिंगचा आनंद घेतात. आणि असं ठिकाण, एक चांगलं ठिकाण, अतिशय निर्मळ पाणी असलेलं, मला असं वाटतं गोव्याच्या साईडला कुठेतरी डेव्हलप केलेलं आहे.
क्रिस्टिना झेनॅटो ही इटालियन महिला, डायव्हिंगमध्ये एक्सपर्ट आणि सध्या त्यांचं प्रोफेशन डायव्हिंग शिकवणं, म्हणजे डायव्हिंग ट्रेनर म्हणून त्या जीवन जगतायत. पण याच डायव्हिंगचा उपयोग त्यांनी बहामासारख्या त्या आयलंडच्या जवळ, जिथं शार्क माशांचा एरिया म्हणून प्रसिद्ध आहे, बहामास आयलँड, त्या पाण्याखाली डायव्हिंग सुरू केलं. कधीची घटना आहे? Twenty six years back. आणि तेव्हापासून आजपर्यंत सव्वीस वर्ष सलग त्या एका कार्यात त्यांनी स्वतःला वाहून घेतलंय. एक अकल्पित घटना त्यांच्या जीवनात घडली. या बहामास आयलंडच्या या समुद्राच्या पाण्यात, समुद्राच्या पाण्याखाली काही मीटर अंतरापर्यंत त्या डायव्हिंग करत गेल्या आणि त्यांना लक्षात आलं की एक शार्क त्यांच्या बाजूनी येते आहे. शार्क मासा एक त्यांच्या बाजूनी जोरात येतोय हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्या सावध झाल्या. अर्थातच त्यावेळेस जेवढी डेव्हलपमेंट झाली होती तशा पद्धतीचा शार्कच्या अटॅकपासून थोडं तरी वाचता यावं असा सूट त्यांनी त्या डायव्हिंग सूटच्या सोबत परिधान केला होता. परंतु ती शार्क, तो मासा जसा जवळ आला तसं त्याच्या डोळ्यात बघितल्यावर त्यांना कळालं की तो अटॅक करण्यासाठी नाही आलाय, तो त्यांच्या अवतीभोवती फिरायला लागला. आणि मग त्यांनी निरखून पाहिल्यावर त्यांना कळलं की that shark is begging for some help, काहीतरी तो मदत मागतोय असं जाणवल्यावर त्यांनी त्याच्या जवळ जायचं ठरवलं. आणि त्या आपल्याजवळ येत आहेत हे पाहून तो पण तिच्याजवळ येऊ लागला. अखेरीस त्यांनी त्याला स्पर्श करायचं धारिष्ट्य दाखवलं. तेव्हा त्यांनी आपला जबडा त्यांच्या हाताजवळ आणला. या मूकप्राण्यांना यांनासुद्धा वेदना संवेदना सगळं आहे, यांनासुद्धा भावना आहेत. हे त्या सव्वीस वर्षाच्या त्या क्षणी त्यांना स्ट्राईक झालं आणि मनात असलेली भीती क्षणात पळून गेली. त्यांच्या लक्षात आलं या शार्क माशाच्या जबड्यामध्ये एक हुक अडकलेलं आहे आणि ते हुक काढावं अशी तो विनंती करण्यासाठी जवळ आलाय. आणि तिथूनच क्रिस्टिना झेनॅटो यांचं कार्य सुरू झालं. सव्वीस वर्षापूर्वी ही घडलेली एक घटना आणि मग त्या शार्क माशाचं हुक यशस्वीरित्या काढल्यानंतर मग त्याची ती बॉडी लँग्वेज, मग त्याचा तो आनंद प्रदर्शित करण्याची ती त्याची एक वेगळी लकब, ते तिच्या अवतीभोवती त्यांनी पोहणं, त्या माशाने त्यांना गोल गोल चक्कर मारणं या क्रिस्टिना झेनॅटोला, त्यानंतर त्यांनी त्याच्या अनेक मित्रांना बोलवून आणणं, त्यांच्या भाषेत सांगणं की हिनी मला मदत केली आहे, ही आपल्याला मदत करणारी एक डायव्हर आहे, शी is very helping, अशा पद्धतीने एकमेकात कम्युनिकेशन करणं. आणि मग क्रिस्टिना झेनॅटो यांचा आयुष्याचा तो एक अविभाज्य भाग बघून गेला. काय तर या शार्कच्या त्याच भागामध्ये डायव्हिंग करायचं आणि कोणत्या शार्कला काही हेल्प हवी आहे का हे पाहत पाहत डायव्हिंगची मजा लुटत राहायची. आणि अक्षरशः त्या शार्क माशांच्या त्या संपूर्ण समूहामध्ये तिथं येणाऱ्या प्रत्येक शार्क माशाला ही गोष्ट माहीत झाली की क्रिस्टिना झेनॅटो ही आपली मित्र आहे. त्यामुळं कोणीही तिच्यावरती कधीही अटॅक केला नाही या सव्वीस वर्षात. आणि क्रिस्टिना झेनॅटोंनीच एकदा त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की जवळपास मी तीनशे हुक या शार्कच्या जबड्यातनं काढली आणि त्यांना वेदनामुक्ती दिली. तीनशे मासे किंवा त्याच्यामध्ये काही मासे रिपीट पण झाले असतील, पण क्रिस्टिना झेनॅटो त्यांच्या एरियामध्ये जाऊन जाऊन त्या तळाशी जाऊन क्रिस्टिनाने त्यांना कुरवाळावं, ज्या पद्धतीने मांजर आणि कुत्रा तुम्ही पाळल्यानंतर तुमच्या जवळ येतात, तुमच्या स्पर्शासाठी ते आसुसलेले असतात, तुम्ही जेव्हा त्यांना कुरवाळता आणि कुरवाळणं तुम्ही अचानक थांबवा, ते पुन्हा तुम्हाला इशारा करतील, नाही कुरवाळ. त्याच पद्धतीने क्रिस्टिना झेनॅटोबरोबर या शार्कचा व्यवहार अव्याहत सुरू आहे. पिढ्या बदलल्या असतील शार्कच्या, पण क्रिस्टिना is our friend ही भावना प्रत्येक पिढीच्या मनात अगदी घर करून राहिली. सव्वीस वर्ष ज्या शार्कला तुम्ही आम्ही घाबरतो, ज्या शार्कमुळं अनेक किनाऱ्यांवर एखादा शार्क किनाऱ्यापर्यंत यायला लागलेला दिसला तर हॅवॉक होतो, सगळ्यांची घाबरगुंडी उडते आणि समुद्रात पोहायला गेलेली मंडळी किनाऱ्याकडं परत एकदा कधी पोहोचतोय का, आपण पोहोचायच्या आत आपल्याला शार्क गाठतोय अशा भीतीने सगळे किनाऱ्याकडे धाव घेतात.
अशी दहशत असलेला हा शार्क मासा तो आपल्या या क्रिस्टिना झेनॅटोला काहीही करत नाहीत. मग या गोष्टीला आपण काय म्हणणार? प्रेम, भावना हे त्या शार्क माशामध्ये पण आहे. त्या व्यक्तीला ओळखणं, त्या व्यक्तीशी अव्याहतपणे पिढ्यानपिढ्या मैत्री करणं, सव्वीस वर्ष अखंड अशी सेवा करणारी क्रिस्टिना झेनॅटो हिने शेवटी सरकारला अपील केलं की शार्कच्या मारण्यावर, शार्कच्या फिशिंगवर बंदी घाला आणि तसं केलं. तो प्रोटेक्टेड झोन फॉर शार्क म्हणून बहामा आयलंड फेमस झालं आहे. आज माणसाळलेले शार्क, ख्रिस्टिनाशी मैत्री केलेले शार्क बघायला सुद्धा गर्दी असते. क्रिस्टिना डायव्हिंग करत त्यांच्या भागात जाते, बसते. तिने कुरवाळावं म्हणून कित्येक शार्क तिच्या अवतीभोवती येतात. तिच्या हाताचा स्पर्श मिळण्यासाठी आसुसलेले असतात आणि ती स्पर्श करते. सव्वीस वर्ष या एका क्षेत्रात काम करत असताना इतकं मोठं डिवोशन देऊन आपल्या जीवावर उदार होऊन शार्कसारख्या माशाबरोबर मैत्री केलेली क्रिस्टिना झेनाटो हिला कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे कडक सॅल्यूट. मित्रांनो, सिंहाच्या बछड्यांना, चित्त्याच्या बछड्यांना, वाघाच्या बछड्यांना, गोरिलाच्या बछड्यांना लहानपणापासून लळा लावलेली काही माणसं, काही झूमधले कीपर्स, ट्रेनर्स, आपण पाहतो त्यांचे व्हिडिओ आणि थक्क होऊन जातो. हे वन्य हिंस्त्र पशु जे शिकारीवर जगतात, जे माणसांवर सुद्धा अटॅक करू शकतात, अनोळखी माणसाला त्यांच्यावर काही आक्रमण करायला आला असं समजून त्या माणसांना सुद्धा ते मारू शकतात. असे वन्य हिंस्त्र प्राणी आपला ट्रेनर आलाय गेटपर्यंत हे समजल्यानंतर त्यांनी त्याच्या एका विशिष्ट आवाजात त्यांना आवाज दिल्यानंतर त्या अभयारण्याच्या गेटवर येऊन याला मिठी मारतात. अशी दृश्य जेव्हा आपण पाहतो तेव्हा थक्क होऊन जातो. खरंच त्या विधात्याची लीला अगाध आहे असं आपल्या आपसूक ओठातून निघतं. आणि तसंच काहीसं क्रिस्टिना झेनॅटो यांचा जेव्हा तुम्ही काही व्हिडिओ बघाल, या बहामास आयलंडचे काही व्हिडिओ आहेत, त्यामध्ये क्रिस्टिना त्या शार्कला कुरवाळते असं तुम्हाला दृश्य दिसतं. आणि सव्वीस वर्ष डायव्हिंगच्या क्षेत्रात आज डायव्हिंग ट्रेनर म्हणून आज त्यांचं वय कदाचित प्रायमाफेसाय सिक्स्टीपर्यंत वय असावं असं दिसतंय.
तर इतका कालावधी सव्वीस ते सत्तावीस वर्षाचा या शार्कचं संवर्धन करण्यासाठी, त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी, त्यांचा जीव वाचवण्यासाठी, त्यांच्या जबड्यातली हूक काढण्यासाठी डायव्हिंग करत त्यांच्या पूर्ण समूहात घुसण्याची त्यांना एक सवय लागलेली. आणि त्यामधून मग सरकारला त्यांनी राजी केलं की हे क्षेत्र, बहामास आयलंड हे क्षेत्र शार्कचं प्रोटेक्टेड एरिया, प्रोटेक्टेड झोन म्हणून डिक्लेअर करा आणि इथं योग्य ती लोकांना बंदी घाला. आणि त्यांना या गोष्टीमध्ये यश आलं. मित्रांनो, खरं असे काही अवली आहे यांच्याविषयी मला जेव्हा माहिती कळते ना, तेव्हा मला आपसुकच माझ्या चॅनलवरचा हा सेगमेंट कडक सॅल्यूट याच्यामध्ये अजून एक मोराचं पीस सापडलं असा आनंद होतो. आणि म्हणूनच क्रिस्टिना झेनॅटो यांना मी खूप खूप चांगलं आयुष्य चिंततो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जोपर्यंत त्या डाईव्ह करू शकतात तोपर्यंत त्यांनी या शार्कच्या संपर्कात नक्की राहावं. अर्थातच योग्य त्या प्रोटेक्शनसहित त्यांनी तिथं जावं. ही जी मैत्री आहे ही त्या विधात्यानेच त्या शार्कसाठी तुम्हाला पाठवलंय असं म्हटलो तरी काही वावगं ठरू नये, असंच तुमचा तो लळा त्या शार्क माशांना लागलेला आहे. तुमच्या या शार्कमध्ये आणि तुमच्यामध्ये असलेलं प्रेम, वात्सल्य, ह्याच्याही पलीकडच्या या उच्च कोटीच्या भावना आणि हे तुमचं त्यांच्यामध्ये मिसळून वागणं, तुमच्या अवतीभोवती त्यांनी पोहणं, तुमचा स्पर्श व्हावा म्हणून त्यांनी तुमच्या जवळ येत राहणं आणि एक दोन नाही असे शेकडो शार्क तुमच्या अवतीभोवती येतात, हे दृश्य बघताना खरंच मन सुखावून पण जातं आणि एक अंतर्मनाला थोडीशी भीती पण वाटते, केवळ तुमच्यासारख्या व्यक्तींच्या प्रेमापोटी. तुम्हाला काही होऊ नये याच सदिच्छा आणि हीच त्या विधात्याकडं मागणी. आणि याच गोष्टीसह क्रिस्टिना झेनेटो यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा अर्पित करतो आणि खूप खूप चांगलं आयुष्य त्यांना मिळो, चांगलं आयुर्मान मिळो, जास्तीत जास्त वर्ष त्या डायव्हिंग करू शकत असाव्यात इतकं त्यांना चांगलं आरोग्य नक्की मिळत राहो, याच सदिच्छा. पुन्हा एकदा त्यांना कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट.